Electoral बॉन्डची माहिती सुप्रीम कोर्टाच्या दणक्यानंतर सार्वजनिक झाली आहे. एक एक धक्कादायक गोष्टी आता यातून बाहेर येत आहेत. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर निवडणूक आयोगाने इलेक्टोरल बॉन्डच्या नंबरसह राजकीय पक्ष आणि त्यांना देणगी देणाऱ्या कंपन्यांची नावं सार्वजनिक केली आहेत. या देणगीदार कंपन्यांमध्ये एक नाव अल्लाना ग्रुप हे विशेष ठरलंय, कारण हलाल बोनलेस बफेलो मीट विक्री करणारे सर्वात मोठे उत्पादक आणि निर्यातदार असलेल्या अल्लाना ग्रुपशी संबंधित कंपन्यांनी दोन हजार एकोणीसमध्ये सहा आणि दोन हजार वीसमध्ये एक बॉन्ड खरेदी केला, ज्यात शिवसेना, भाजप या राजकीय पक्षांना फायदा झाला. अल्लाना कोल्ड स्टोरेजने सात हजार सहाशे एक्कावन्न नंबरचा बॉन्ड जुलै दोन हजार एकोणीसमध्ये खरेदी केला होता. त्याची किंमत एक कोटी रुपये होती. या नंबरचा बॉन्ड शिवसेनेला अकरा जुलै दोन हजार एकोणीस रोजी देण्यात आला. त्यानंतर अलाना सन्स प्रायव्हेट लिमिटेडने सात हजार सहाशे पंचावन्न नंबरचा बॉन्ड नऊ जुलै दोन हजार एकोणीस रोजी खरेदी केला. त्याची किंमतही एक कोटी रुपये होती. हा बॉन्डही शिवसेनेला देण्यात आला. अशा प्रकारे अलाना ग्रुपच्या विविध कंपन्यांनी पाच कोटी रुपयांचा बॉन्ड अकरा जुलै दोन हजार एकोणीस रोजी शिवसेनेला दिला. तसंच फ्रिजेरिओ कॉन्झर्वा अलने सात हजार सातशे बहात्तर नंबरचा बॉन्ड बावीस जानेवारी दोन हजार वीस रोजी खरेदी केला होता. त्याची किंमत एक कोटी होती. त्याचसोबत अलाना सन्सकडूनही एक कोटींचा बॉन्ड तीन फेब्रुवारीला भाजपला देण्यात आला. त्याचबरोबर शिवसेनेला सर्वाधिक देणगी देणारी B J Shirke construction technology private limited ही कंपनी बांधकाम क्षेत्रातील एक अग्रगण्य कंपनी आहे. या कंपनीने सेनेला पंच्याऐंशी कोटी आणि दोन हजार तेवीस चोवीस दरम्यान भाजपला तीस कोटी रुपये दिलेत. गेल्या वर्षी बी जे शिर्के कन्स्ट्रक्शनला प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत राज्यात वीस हजार चारशे अठ्ठेचाळीस फ्लॅट्सचं चार हजार सहाशे बावन्न कोटींचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. त्यामुळे कंपन्या आणि पक्ष या योजनेचे लाभार्थी ठरल्याची चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.